मी हरिभक्त परायण पृथ्वीराज चव्हाण. मी आता माऊलींच्या पायीवारीमध्ये आलेलो. मंडळी, या पांडुरंगा या पांडुरंगाच्या पायीवारीचं महत्व सांगायचं म्हणजे पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेक न करी तीर्थ व्रत, व्रत एकादशी करीन उपवाशी, गाई नाहीर निशी मुखी नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे. घरादाराचा संसाराचा त्याग करून आता माझा वारकरी पंढरपूरला निघालेला. जाई न गे माये तया पंढरपुरा, भेटे ना आपुल्या माहेरा. मंडळी, ज्यावेळेस शेतामध्ये पेरणी केलेली असते ना, त्यावेळेस माझा वारकरी पंढरपूरला निघालेला असतो. तो नुसता निघालेला नसतो बरं का, तर तो माऊली जगातील सर्व सुखाचा आनंद मिळवण्यासाठी निघालेला असतो. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. तुका म्हणे आता न मागे अनेक, तुझ्या पायी सर्व सुख आहे. तुकाराम महाराज म्हणतात, पांडुरंगाच्या पायावर जे सुख आहे ना, तेच मिळवायला आता माझा वारकरी पंढरपूरला निघाले. मंडळी, या वारीमध्ये एका सत्तर वर्षाच्या वृद्ध वारकऱ्यास एका पत्रकाराने प्रश्न विचारला की तुम्ही इतके वर्ष पंढरपूरची वारी पायी करता, इतके वर्ष तुम्ही पंढरपूरला चालत जाता, त्या पांडुरंगाने तुम्हाला आजपर्यंत काय हो दिले? यावेळेस त्या वारकऱ्यानं समर्पित असं उत्तर दिलं, तो काहीच देत नाही, पण कमी कायच पडत नाही. इतका विश्वास त्या वारकऱ्यांचा आपल्या पांडुरंगावर, आपल्या मायबापावर. आणि शेकडो किलोमीटरची वारी करत करत ही सारी संत मंडळी पंढरपुरामध्ये पोहोचली. मंडळी बघा ना, हा केवढा मोठा सोहळा आहे, पण या सोहळ्याचं निमंत्रण कोणालाच नाही. ही लाखोंची गर्दी आहे, पण या लाखोंच्या गर्दीमध्ये कोणाचीही गैरसोय नाही. हा जगातील असा एकमेव सोहळा आहे की या सोहळ्यामध्ये एखादा गरीबातला गरीब माणूस एका श्रीमंताच्या पाया पडतो आणि माऊली श्रीमंतातला श्रीमंत माणूस देखील एका गरीबाच्या पाया पडतो. कारण याला प्रत्येकाला ठाई ठाई देव दिसायला लागले, प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये प्रत्येकाला देव दिसायला लागलाय आणि प्रत्येकाची पावलं पंढरपूरच्या दिशेने चालत निघाली. प्रत्येकाने जरी या लाखोंच्या गर्दीमध्ये स्वतःच्या नावाची पाटी आपल्या गळ्यामध्ये अडकवली आणि त्यावर जरी स्वतःचं नाव लिहिलं ना, तर प्रत्येक लोक, प्रत्येक जण आपल्याला एकाच नावाने हाक मारतात, ते नाव म्हणजे माऊली. आणि मंडळी, आयुष्याच्या वाटेवर चालत असताना प्रत्येकाने एकदा तरी ही वारीची वाट अनुभवलीच पाहिजे, कारण या वारीच्या वाटेवर जो चालतो ना, तो आयुष्याच्या वाटेवर कधी